आज लोकसभेच्या दोन्ही सीट्स ताब्यात घेतलेल्या आहे. मी साईबाबांच्या समोर उभं राहून सांगतो, येणारी विधानसभा ही कुणाची मक्तेदारी नसणार आहे. थोरात साहेब म्हणतील तसाच उमेदवार, थोरात साहेब म्हणतील आम्ही काम करतो, आम्ही प्रामाणिकपणे काम करतो. आमच्या मित्रांनी मला खोचकपणे म्हटलं होतं, खूप मेहनत केली तू. मी त्या भाऊंना एवढंच सांगतो, या मेहनतीचंच हे फलित आहे. वाकचौरे साहेब, निलेश लंके साहेबांना या माध्यमातून विनंती राहणार आहे, हा रथ परत इकडे नगर नगरमधून इकडं शिर्डी विधानसभेत घेऊन यायचा आहे आणि हा परत जो जो काही कुणी प्रस्थापित
फार मोठा चमत्कार आहे. आणि यंत्रणा बिंत्रणा काय नसती, ते लंके साहेब म्हटलेच होते, कारण एवढी यंत्रणा लागली होती इथून. सांगू इच्छितो की आता तरी आपण सावध व्हा, कारण पुढं आमदारकी आहे. आपला घाम गाळला, ते फुलं आपण मंदिरात बंद केले. दादा हा तळतळा तो आहे, सर्वसामान्य लोक आहे, फुटपाथवर बसणारे होते, ते तुम्ही या चार पांढऱ्या पेशी लोकांमुळं त्यांना त्रास दिला. आणि नाही तर तुम्हाला नगरपालिका तर जाणारच आणि तुमची आमदारकीही जाणार, हे मात्र आपण तू चमच्यानी साखर वाटली, ती चमच्यानी का वाटली का ह्या चमच्यांना कळावं म्हणून. आम्ही पण कच्च्या गुरुचे चेले नाही, आम्ही तुटून पडलो. आणि त्याच्यानंतर त्यांना माहिती आहे सोसायटीमध्ये काय झालं, कसं झालं आणि आमची भेट कुठं झाली होती आणि आमच्याबरोबर कोण होतं. खरं तर निवडणूक लागली आणि उमेदवार घोषित झाले, त्यापैकी सर्वसामान्य लोकांचं म्हणणं होतं की वाकचौरे साहेब हे सहजासहजी निवडून येईल, परंतु नगर द जे दक्षिणचे खासदार आहे सुजयदादा विखे, ते मात्र थोड्या का फरकाने व्हायना ते निवडून येणार. अशी परिस्थिती असताना आता रिझल्ट आला आणि सर्वांचं म्हणणं आलं ह्यो चमत्कार झाला. तर सुजयदादाला सांगणं एवढंच आहे की दादा चमत्कार असा होत नाही, हा चमत्कार हा ह्या गोरगरीब शेतकऱ्यांचा तळतळाट आहे की ज्यांनी आपली शेती हजारो एकर नांगरली, ज्या शेतीत आपला घाम गाळला, ते फुलं आपण मंदिरात बंद केले. दादा हा तळतळा तो आहे, सर्वसामान्य लोक आहे, फुटपाथवर बसणारे होते, ते तुम्ही या चार पांढऱ्या पेशी लोकांमुळं त्यांना त्रास दिला, अन्याय करायला लावलं, तो तळतळाट आहे. दादा हे सर्वसामान्य ओवणीवाले गोरगरीब कष्टकरी लोकांचा तळतळाट आहे का तुम्ही तो पडले आणि त्यांचा तळतळाट म्हणून तिथं पडून चमत्कार झाला. अजून मला सांगू इच्छितो की आता तरी आपण सावध व्हा, कारण पुढं आमदारकी आहे. तुम्ही दक्षिणमध्ये पडला, इथं मात्र पुढं आमदारकी आहे. आता तरी या पांढऱ्या पेशी या दोन चार लोकांचं तुम्ही म्हणणं ऐकणं बंद करा, नाहीतर तुम्हाला तुमची नगर दक्षिण सारखी पुनरावृत्ती ही नक्कीच राहता तालुक्यात हो झाल्याशिवाय राहणार नाही, हेच तुम्हाला मी आवर्जून सांगतो. आता साखर जी वाटली तर अनेक दोन महिन्या तीन महिन्यापूर्वी जे आता दोनशे तीनशे रुपयाची सर्वसामान्याने सर्वसामान्याला साखर वाटली, तर ते बऱ्याचशा लोकांनी सांगितलं होतं ती कडू लागली, म्हणून आम्ही आता आमच्या खिशातून, कारण ती कडू का लागली तर अनेक जण म्हटले ती कुठून आणली, चौथ्या श्रेणीतली साखर होती, अमुक धमुक. परंतु आता आम्ही हा विचार केला की आम्ही आता आमच्या खिशातून कष्टाच्या पैशातून विकत घेऊन गोरगरिबांना ती वाटली. त्यांना विचारलं तर ते आम्हाला सगळे म्हणले ठीक आहे, ओके, गोड लागली. आणि त्यांनी जे वा वाटलेली साखर नक्कीच कडू लागली असेल, कारण जी साखर वाटली आहे त्याच मतदानाने मतदारांनी त्यांच्या विरोधात मतदान टाकलं, याचा अर्थ ती साखर त्यांना कडू लागली. त्याच्यामुळं आपण ज्यांनी साखर वाटली ते पडले. आणि सर्वसामान्य जो निलेश लंकेंसारखा माणूस आहे, अगदी सर्वसामान्य माणसाचा फोन उचलणारा, कंटिन्यू अवेलेबल असणारा आणि दुसऱ्यासाठी कंटिन्यू काम करणारा माणूस निवडून आला, हे एक फार मोठा चमत्कार आहे. आणि यंत्रणा बिंत्रणा काय नसती, ते लंके साहेब म्हटलेच होते, कारण एवढी यंत्रणा लागली होती इथून इथून पन्नास पन्नास गाड्या एका एका गावामधून जात होत्या, परंतु एक असं एक सायलेंट किलर प्रत्येक गावामध्ये गाडी होती. भाऊ लंके साहेबांकडून पैसे घेतले नाही, कोणाकडून पैसे घेतले नाही, परंतु नगरमध्ये जाऊन त्यांनी प्रचार केला आणि प्रचार करून जे जे नातेवाईक होते, जे जे संबंधित होते त्यांना सांगितलं की आम्हाला फार त्रास आहे, आमचं पोटपाणी बंद केलेलं आहे, आमचा रिक्षावाल्यापासून गाडीवाल्यापासून शेतकऱ्यापर्यंत कोणीच राहता तालुक्यामध्ये अजिबात सुखी नाही, तर तुम्ही यांना पाडा, तिकडं पडले म्हणजे इकडे ध्यानावर येतील, अशी परिस्थिती तिथं निर्माण झाली. आणि म्हणून ते सर्वांनी इथं सर्वसामान्य लोकांनी ताकद लावून तिथं ते सुजय विखे पडले असं मी त्यांना म्हणतो. खऱ्या अर्थाने जी चमच्यानी साखर वाटली ती चमच्यानी का वाटली का ह्या चमच्यांना कळावं म्हणून. आणि दुसरा विषय की आमचा दोन तीन महिन्यापूर्वी जो हल्ला झाला होता तो हल्ल्याचं आमचं काही कारण नव्हतं, आम्ही सर्वसामान्य काम करत होतो, एक झोपडपट्टीतले आम्ही लोक आहोत, परंतु आमचा दडपशाही आमच्यावर दडपशाही करण्यासाठी आम्हाला अमानुषपणे मारलं. परंतु आम्ही पण कच्च्या गुरुचे चेले नाही, आम्ही तुटून पडलो. आणि त्याच्यानंतर त्यांना माहिती आहे सोसायटीमध्ये काय झालं, कसं झालं आणि आमची भेट कुठं झाली होती आणि आमच्याबरोबर कोण होतं. त्याच्यामुळं हे जे आहे आता हुकुमशाही, दडपशाही आणि जे कोणी तुम्हाला मिसअंडरस्टँडिंग करत असेल ते आता बंद करायला पाहिजे, नाही तर तुम्हाला नगरपालिका तर जाणारच आणि तुमची आमदारकीही जाणार, हे मात्र आपण तू ध्यानात ठेवावं. कीच कारण इथं निवडणूक जनतेने हातात घेतली होती, इथलीच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातली जी निवडणूक आहे ती जनतेने हातात घेतली होती. कारण सर्वसामान्य माणूस ह्यो एकमेकाला सांगत होता की आता बदल करण्याची वेळ आहे, महाराष्ट्रामध्ये ही हुकुमशाही चालणार नाही, हा दम चालणार नाही, अरे ही कोणती भाषा आम्ही बघून घेऊ, आम्ही करून घेऊ, याला सोडणार नाही, त्याला बघू, अरे काय चाललं. या लोकशाहीमध्ये तसं चालणार नाही आणि लोकशाही धोक्यात आली होती, त्याच्यामुळं या लोकांनी हा रिझल्ट दिला आहे.
शिर्डी लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे आणि नगर दक्षिणचे उमेदवार निलेश लंके हे दोन्ही उमेदवार आज मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत.
त्याचबरोबर महाराष्ट्रात देखील महाविकास आघाडीचे तीसपेक्षा जास्त सीटं निवडून आलेले आहे आणि देशातसुद्धा जवळजवळ सत्तेच्या जवळ इंडिया अलायन्स हे पोहोचलेलं आहे. याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आम्ही शिर्डी शहर काँग्रेसच्या वतीनं शिर्डी शहर शिवसेना, जी मूळ शिवसेना आहे, म्हणजे न्यायालयांनी खोटे निकाल दिले असतील पण जनतेच्या न्यायालयात मात्र शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे, राष्ट्रवादी काँग्रेस ही पवार साहेबांची आहे, हे जनतेच्या न्यायालयात आज सिद्ध झालेलं आहे. हे आजच्या या निकालावरून स्पष्ट झालेलं आहे आणि काँग्रेस हा महाराष्ट्रातला एक नंबरचा पक्ष ठरलेला आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी अतिशय जल्लोषात या ठिकाणी आनंद साजरा केलेला आहे. सगळ्यात आमच्या तिन्ही पक्षांचे आमच्या सोबत असलेले सगळे घटक पक्ष समविचारी जे कार्यकर्ते होते या सगळ्यांना सोबत घेऊन आनंद साजरा केलेला आहे. आजच्या या निवडणुकीच्या माध्यमातून जो निकाल बाहेर आलेला आहे आणि या निक निकालाच्या निकालामुळे एक अतिशय चांगला आणि सकारात्मक मेसेज म्हणजे सातत्याने हुकुमशाहीने, दडपशाहीने, दादागिरीने, गुंडगिरीने कुणाचे तोंड बंद करण्याचा जो प्रयत्न केला जायचा, या निकालातून यापुढे तुम्ही गरिबांची तोंड बंद करू शकत नाही. तुम्ही गोरगरिबांच्यावर अन्याय करून, दडपशाही करून, गुंडगिरीची भाषा वापरून त्यांना तुम्ही रोखू शकत नाही. या आजच्या निकालाने या ठिकाणी अधोरेखित झालेला आहे. मी या निमित्ताने परत आपल्याला सांगतो की आम्ही आज उंटावून साखर वाटलेली आहे. उंटावून साखर वाटण्याचं कारण तुम्हाला साखरेचा एक चार सहा महिन्यापूर्वी साखरेचा चांगला प्रचार झालेला होता. साखरेचा साखर वाटण्याचा हेतू त्यांचा मतं मिळवण्यासाठी होता, पण आम्ही मतं आम्हाला चांगली मिळाली म्हणून साखर वाटलेली आहे. नंबर दोन, सुहास बापूंनी पण सांगितलं की साखर सम्राटांनी साखर वाटून लोकांना वेड्यात काढण्याचा प्रयत्न केला, पण ती त्यांना म्हणजे खरं म्हणजे सभासदांची साखर लोकांना फुकट वाटली, पण तरीही लोक त्या सा त्या साखरेच्या गोडव्याला भुलले नाही. परंतु आज आम्ही आमच्या खिशातून पैसे घालून आमच्या घामाच्या पैशाची साखर या ठिकाणी घेतली आणि उंटावून ती साईभक्तांना, इथल्या मतदारसंघातील मतदारांना, आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या सर्व मान्यवरांना या ठिकाणी वाटलेली आहे. आणि आजच्या साखरेच्या निमित्ताने त्यांचं तोंड गोड होण्याबरोबरच भविष्यकाळात आम्ही साईबाबा संस्थांचे जे कर्मचारी असतील, आमच्या भागातले जे शेतकरी ज्यांचा प्रश्न फुलांचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे, साईबाबांच्या मंदिरात जे फुलं चालू होत नाही त्या फुलामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे, त्या फुलामुळे इथला फुल विक्रेता अडचणीत आलेला आहे, इथला दुकानदार अडचणीत आलेला आहे, इथला ओवणीवाला अडचणीत आलेला आहे. त्याचबरोबर इथला जो बेरोजगार युवक या ठिकाणी सातत्याने रोजगाराच्या बाबतीमध्ये वेगवेगळे काहीतरी भंपक वक्तव्य कोणीतरी करत असतं आणि लोकांना वेड्यात काढण्याचं काम करत असतं, परंतु प्रत्यक्ष रोजगार भेटावा यासाठी आम्ही वाकचौरे साहेब आणि अतिशय कर्तृत्ववान आणि कृतिशील नेता म्हणून निलेश लंके हे या ठिकाणी खासदार झालेले आहेत. त्यांच्या माध्यमातून आम्ही हे प्रश्न सोडवण्यासाठी, कारण निलेश लंकेंची थेट संघर्ष करण्याची जी भूमिका आहे ती आम्हाला अतिशय आवडणे, कारण आमचा पण स्वभाव तोच आहे संघर्ष करण्याचा.
मग या संघर्षाच्या माध्यमातून हे सगळं उभं करत असताना राज्याचे माजी महसूल मंत्री जे या जिल्ह्यातल्या दोन्ही उमेदवारांच्या विजयामध्ये किंगमेकर ठरलेले आहेत आणि ते किंगमेकर जे बाळासाहेब थोरात साहेब आहे, राज्याचे नेते आहेत, त्यांच्या माध्यमातून अतिशय बारीक बारीक प्रश्नावर आम्ही हे प्रश्न सोडवण्यासाठी काम करणार आहोत. मी आपल्याला या निमित्ताने आनंदाची बाब अशी आहे, एक सातत्याने ज्या निवडणुका या राहता तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये झाल्या त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले बाजार समितीची निवडणूक झाली होती. मी सातत्याने सांगत असतो, बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आम्हाला फक्त पन्नास पंचावन्न मतं होते, आम्हाला साडेपाचशे मतं पडली. त्याच्यानंतर आमच्याकडं गणेश कारखान्याला कुठलीही यंत्रणा नसताना सा सात अठरा अठरा एकनी म्हणजे अठरा एकनी आम्ही तो कारखाना त्या ठिकाणी थोरात साहेबांच्या माध्यमातून, विवेक भैया कोले यांच्या माध्यमातून ताब्यात घेतला. साईबाबा संस्थांची सोसायटी सतरा शून्यने ताब्यात घेतली. आज लोकसभेच्या दोन्ही सीट्स ताब्यात घेतलेल्या आहे. मी साईबाबांच्या समोर उभं राहून सांगतो, येणारी विधानसभा ही कुणाची मक्तेदारी नसणार आहे. थोरात साहेब म्हणतील तसाच उमेदवार, थोरात साहेब म्हणतील तोच उमेदवार या ठिकाणी महाविकास आघाडीचा निवडून येईल, हे जाहीरपणे सांगतो. पण हे निलेश जे निलेश लंके साहेब जे आता खासदार झालेले आहेत, त्यांनी गणेश कारखान्याच्या विजयी सभेत त्यावेळेला सांगितलेलं होतं की गणेशच्या माध्यमातून राहत्यातील जनतेने विजयाला सुरुवात केलेली आहे. हा विजयाचा रथ मी अहिल्यानगरमध्ये घेऊन जातो आणि तिथं त्यांना रोखून हा रथ पुढे नेणार आहे. आता आमची निलेश लंके साहेबांना या माध्यमातून विनंती राहणार आहे, हा रथ परत इकडे नगर नगरमधून इकडं शिर्डी विधानसभेत घेऊन यायचा आहे आणि हा परत जो जो काही कुणी प्रस्थापित असतील, जे कोणी स्वतःला भुजंग समजत असतील, जे सरंजामशाही असल्यासारखं वागत असतील, त्यांना रोखण्याचं काम करूया. आमच्या हितचिंतकांची संख्या फार आहे, कारण एखादा व्यक्ती जेव्हा सत्याच्या वाटेवर चालत असतो त्यावेळेस सत्याच्या वाटेवर चालणाऱ्या लोकांना अनेक अडचणीत असतात. एक साधी साधी एक म्हण आहे किंवा एक प्रचलित एक शब्द आहे, रोड चांगला नसला की लोक रोड करा म्हणतात आणि रोड चांगला झाला की लोक स्पीड ब्रेकर टाका म्हणतात. मला एक कळत नाही, आम्ही काम करतो, आम्ही प्रामाणिकपणे काम करतो. आमच्या मित्रांनी मला खोचकपणे म्हटलं होतं, खूप मेहनत केली तू. मी त्या भाऊंना एवढंच सांगतो, या मेहनतीचंच हे फलित आहे. वाकचौरे साहेबांनी एक रुपया नाही वाटता, निलेश लंकेंनी एकही रुपया नाही वाटता तुमच्या गुंडगिरीच्या, तुमच्या झुंडशाहीच्या आणि तुमच्या लोकांना पैसे देऊन विकत घेण्याच्या वृत्तीला ब्रेक लावलेला आहे. आणि हा विजय जनशक्तीचा आहे. धनशक्ती विरुद्ध दिलेली ही घोषणा जनशक्तीने जिंकलेली आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.